नमस्कार, आजची रेसिपी आहे chikniche Papad. तर चिकण्याचे पापड कसे बनवायचे असतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा किती छान असा पापड दिसतोय ना. तर चिकणी आणायची, ती छान अशी स्वच्छ धुवून घ्यायची, 3 दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवायची, याला चिकणी म्हणतात. तर ही 3 दिवस पाण्यात भिजत ठेवल्यानंतर तिला आपल्याला काढायची पाण्यातनं. त्यानंतर छान अशी एक दिवस आपल्याला सुकवून घ्यायची आणि मग हिचं पीठ दळून आणायचं आहे. उन्हामध्ये सुकवायची आणि पीठ दळून आणायचं. तर हे बघा, हे असं पीठ रात्री पीठ दळून आणलं होतं, तर सकाळी याचे आता पापड बनवतो आहे. तर याच्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेत आहोत, भिजून घेतो आहे हे पीठ अगोदर, कारण मग जर गरम पाण्यात डायरेक्ट आपण पीठ टाकलं तर त्याच्या गाठी ह्या पडू शकतात म्हणून. तर पीठ आपलं छान असं भिजवून झालेलं आहे, थोडं पातळच आपल्याला भिजवायचं आहे. आणि इकडे पाणी गरम करत ठेवलं आहे चुल्यावर, त्याला आंधण असं म्हणतात. तर हे पाणी गरम झालं आहे. आता इकडे बिबळीचा घाटा करून झालेला आहे. त्या पिठामध्ये आपल्याला बडीशोप, जिरे, ओवा हे टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. तर आता हे जे गरम पाणी झालेलं आहे त्याच्यामध्ये पाव किलो साबुदाणा रात्री भिजत ठेवला होता, तो साबुदाणा टाकला. आणि आता एक जण, हे एका व्यक्तीचं काम नाही आहे पहिले तर आता एक जण हे सगळं पीठ आहे ते त्याच्यात टाकतंय, घाटा बनवत आहे तिकडे चिकणीचा. आणि एक हा चाटू हलवतच राहावा लागतो आपल्याला, तो थांबू द्यायचा नाही. तर एक जण टाकायला लागतं आणि एक जण चाटू हलवायला लागतं. तर या पद्धतीने बघा आपला हा खालून पण जाळ असा एकदम जास्तीचा नको आहे, थोडा कमी जाळ खालून ठेवायचा आहे. तर या मावशी आहेत त्या छान अशा याचा चिकणीचा घाटा हा घेरून देत आहेत. हळूहळू हळूहळू हे काम करायचं असतं. हे सगळं काम जे आहे ना ते खूप मेहनतीचं असतं, सहजासहजी सगळ्यांना येत नाही, याला खूप अनुभव आणि एक्सपिरियन्स लागतो. त्यामुळे ज्या लोकांनी खूप सारे असे पापड बनवले आहेत आणि खूप सारे असे घाटे घेरून दिलेले आहेत त्याच लोकांना जास्त करून गावामध्ये मागणी असते की एखादी आपल्याकडे आता कसं कॉलनी म्हणतो आपण, तर तसं तिकडे त्यांच्या गल्लीमध्ये त्या बाई एका बाईलाच येतं आणि मग तिला सगळीकडे बोलवलं जातं की आज माझ्याकडे पापड आहेत तर तू घाटा घेरून देशील. तर आता घाटा घेरून झाला आहे तर थोडा थंड होऊ द्यायचा, जास्त नाही, थोडंसंच 5-10 मिनटानंतर मग आपण हे पापड करायला घ्यायचे. तर खाली ओला कपडा ठेवायचा, त्याच्यावर हे पीठ टाकायचं आणि गरम गरम आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. तर हाताला चटके लागतात, मग थोडंसं पाणी लावायचं बघा, आणि हाताच्या म्हणजे बोटांच्या साहाय्यानेच आपल्याला हे स्प्रेड करायचे असतात पापड.
आता हे जे थापे पापड यांना म्हणतात, तर हे पापड बनवायला असं 1-2 जण नाही तर खूप जण आपल्याला लागतात, किमान 4 ते 5 जण लागतात. तर 2-3 बायका मिळून हे थापतात हाताने आणि एक जण हे ताटं त्या खाटेपर्यंत घेऊन जायला लागतं आणि एक जण त्या खाटेवर ते पापड टाकायला लागतं. तर आता ह्या सगळ्या आजी आणि काही मावशी आहेत त्या सगळे हे पापड थापतायत आणि हा इथं चिमुकला आपल्याला मदत करतो आहे. तर तो चिमुकला पण मस्त घेऊन जातो आहे ताटं आणि मग त्याच्या मम्मीला तिकडे देतो आहे आणि त्याची आई तिकडे ते खाटेवर हे पापड हे टाकायचं काम करते. तर हे खाटेवर बघा असं घ्यायचा कपडा आणि उलटा करायचा आणि सहजच ते निघतात, कारण खाली पण आपण थोडं पाणी त्याला लावलेलं असतं, तर पापड तो कपडा हा सहजच त्याच्यातनं हा बाहेर निघतो. तर असे लाईनशीर आपल्याला खाटेवर हे टाकायचे असतात पापड. तर आता हे पापड असे कोरड्या साडीवर नसता टाकायचे, साडी पहिले ओली करायची असते पूर्ण पाण्यातनं, त्याचं थोडं पाणी नितरू द्यायचं, गळू द्यायचं पाणी आणि त्यानंतर खाटेवर ती साडी अंथरायची असते आणि मग त्याच्यावर हे पापड हे टाकून घ्यायचे असतात. तर आता हे बघा, हे पापड इथं सगळे लाईनशीर टाकून घेतले जात आहे. तर आता असं नाही की इथं फक्त एकच प्रकारचे पापड चालू आहे, तर या इथं chikaniche Papad चालू आहेत, नंतर इकडे बिबड्या टाकून झाल्या आहेत चिकण्याच्या पापडांच्या अगोदर आणि त्याचबरोबर समोर बघा इकडे समोरच्या गल्लीमध्ये पण बिबड्या टाकणं चालू होतं. तर असं हे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये रोज कोणाच्या ना कोणाच्या घरी काहीतरी बनतच असतं. आता आपले पापड हे टाकून झाले, संध्याकाळी आपण साडी उलटी करायची, त्याच्यावर पाणी टाकायचं आणि हे पापड काढून घ्यायचे. त्यानंतर यांना आता आपण असं सरळ हे लावून घेते खाली. आता हे गच्चीवर म्हणजे धाब्यावर आपण ठेवतोय, खाली चादर टाकायची आणि हे पापड छान असे रचून घ्यायचे. रचल्यानंतर आपल्याला याच्यावर आपल्याला झाकून द्यायचे आहेत हे पापड, असे उघडे नाही ठेवायचे. जर तुम्ही हे उघडे ठेवले तर यांना हवा लागेल आणि त्याच्याने हे पापड गोळा होऊन जातील, त्यामुळे आपल्याला यांना झाकावं लागतं. हे दडपून ठेवावे लागतात आणि यांना हवा नाही लागू द्यायची. तर जेव्हा माझ्या आजी हे पापड बनवायची chikaniche Papad, तर हे असं दडपून ठेवायची. तर आजी म्हणायची, जा त्या पापडांना थंडी वाजेल, थंडी वाजायला नाही पाहिजे म्हणून ते पूर्ण आपल्याला छान असे त्यांना चादर पंघरू नये असं आजी म्हणायची. तर आता हे पापड आपले छान सुकून झाले 3-4 दिवसामध्ये. त्यानंतर मी आता तुम्हाला हा भाजून पण दाखवते. तर मी मायक्रोवेव्हमध्ये करते, तर मोस्टली जो चुल्हा असतो त्याचं जे खालची राख असते त्याच्यामध्ये पापड भुजले जातात. पण मी आता माझ्याकडे होतं मायक्रोवेव्ह, तर मी मायक्रोवेव्हमध्ये हा पापड तुम्हाला भाजून दाखवते. खूप छान असा फुलला आहे आणि चवही अप्रतिम आहे.
तर बघा, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि जर तुम्ही आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केले तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि बऱ्याचशा असे उन्हाळी वाळवणाच्या रेसिपीज आहेत किंवा अजून दुसऱ्या रेसिपीज आहेत त्या नक्की बघा. तर चला भेटूया पुढच्याच अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना टाटा, बाय बाय.